सुवर्णा, उद्यापासून तू स्वयंपाकाला सुरुवात कर. माहेरी पुरेसा आराम केला असशील ना? आता तुझं लग्न झालंय आणि लग्नानंतर प्रत्येक मुलीने आपल्या सासरच्या जबाबदाऱ्या निभावायला हव्यात. सुनंदाताईंनी नव्या सुनेला म्हणजेच सुवर्णाला स्वयंपाकघराची जबाबदारी दिली. सुवर्णा शांतपणे वळून म्हणाली, ठीक आहे आई, फक्त मला आधी सांगून ठेवा काय बनवायचं आहे, मी सकाळी करून ठेवते. ठीक आहे, मग ऐक, सुनंदाताई म्हणाल्या. सकाळी उठल्यावर पहिल्यांदा आंघोळ कर, दार झाडून सडा टाक आणि सुंदर रांगोळी काढ. नाश्त्याला पोहे बनव. दुपारच्या जेवणाला मेथीची भाजी, शेवग्याची पातळ भाजी आणि भात. पण लक्षात ठेव, भात कुकरला न लावता पातेल्यातच कर. सुवर्णाने मान हलवत हो आई म्हटलं आणि आपल्या खोलीत गेली. दुसऱ्या दिवशी ती पहाटेच उठली. तिनं सासूबाईंच्या सांगण्याप्रमाणे घर झाडलं, सडा टाकला, रांगोळी काढली आणि स्वयंपाकघरात नाश्ता बनवायला गेली. इतक्यात तिची नणंद मयुरी, जी अजूनही माहेरी होती, हॉलमधून म्हणाली, वहिनी, नाश्ता बनवायला चाललात ना? आज नाश्त्याला काय बनवताय? सुवर्णा हसून म्हणाली, ताई, पोहे बनवत आहे. मयुरीचा चेहरा चटकन उतरला. ती चिडून म्हणाली, मला पोहे आवडत नाही. सुवर्णा शांतपणे म्हणाली, पण ताई, आईने काल तुमच्यासमोरच सांगितलं ना की नाश्त्याला पोहे करायचे. मयुरी वैतागून म्हणाली, मी सांगते ना, मला पोहे खायचे नाहीत. तेवढ्यात सुनंदाताई तिथं आल्या. सुवर्णा, ती म्हणते ना की पोहे खाणार नाही, मग तिच्या आवडीचं विचार आणि तेच बनव. त्या म्हणाल्या. सुवर्णा मान डोलावून विचारते, ताई, मग तुम्हाला काय खायचं आहे? मी तेच करते. मयुरीने तोंड मुरडत उत्तर दिलं, मला रव्याचा उत्तप्पा खायचा आहे. ठीक आहे ताई, मी करते, असं म्हणत सुवर्णा स्वयंपाकघरात निघाली. तेवढ्यात प्रकाशराव म्हणाले, सुनबाई, मला ना पोहे चालतात ना रव्याचा उत्तप्पा. तू माझ्यासाठी गरमागरम चपात्या बनव, मी चहासोबत खाईन. ठीक आहे बाबा, सुवर्णा म्हणाली. त्याच वेळी तिचा नवरा अनिकेत बाहेर आला. सुवर्णा, माझ्यासाठी चहा आणि बेसनची पोळी बनव. मला पण रव्याचा उत्तप्पा आवडत नाही, तो म्हणाला. सुवर्णा थोडी चकित होऊन सर्वांकडे पाहत म्हणाली, तुम्ही सगळे एकच नाश्ता खाऊ शकत नाही का? बाबांची मजबुरी समजू शकते, पण बाकी सगळे का वेगवेगळं मागता? सुनंदाताई शांतपणे म्हणाल्या, मला हलकं खायचं आहे म्हणून मला पोहे हवेत. सुवर्णा काही बोलणार तेवढ्यात मयुरी पुन्हा रागाने म्हणाली, मी आधीच सांगितलं ना, मला पोहेही आवडत नाही आणि बेसनची पोळी पण आवडत नाही. मला फक्त रव्याचा उत्तप्पाच हवा. आता सुवर्णा काही बोलणार तोच सुनंदाताई चिडल्या. सुवर्णा, सर्वांसाठी नाश्ता बनवलास तर तुझं काय जाणार आहे? आजच पहिला दिवस आहे तुझा स्वयंपाकघरात आणि आत्ताच नाटकीपणा सुरू केलास. सगळे एकच नाश्ता का खाणार? माझी मुलगी माहेरी आली आहे, तिच्या सासरी ती स्वतः बनवून खाते, मग इथे माहेरी आली म्हणून तिला तिच्या आवडीचं मिळू नये का?
सुवर्णा हळू आवाजात म्हणाली, आई, हा प्रश्न आवडीचा नाही. एकाच वेळी सगळ्यांसाठी वेगवेगळं बनवणं शक्य नाही, एवढेच सांगते मी. मयुरी लगेच टोचून म्हणाली, त्यासाठीच तर दादाने 4 बर्नरची शेगडी घेतली आहे, म्हणजे काम लवकर होईल. की तुला 4 बर्नरवर सुद्धा स्वयंपाक बनवायला जमत नाही? आधी कधी पाहिली आहेस का अशी शेगडी? सुवर्णा मनातच म्हणाली, आता वाद घालून काही उपयोग नाही. ती शांतपणे म्हणाली, ठीक आहे, मी जाते बनवायला. सगळ्यात लवकर पोहे होतात म्हणून तिनं प्रथम पोहे बनवले. पोहे बनवताना तिनं रव्यामध्ये दही आणि पाणी घालून भिजत ठेवला, म्हणजे नंतर रव्याचा उत्तप्पा तयार करता येईल. मग तिनं आपल्या सासऱ्यांचा चहाबरोबर गरम चपाती दिल्या आणि त्यानंतर रव्याचा उत्तप्पा व बेसनची पोळी बनवायला घेतली. काम करता करता सकाळचे 7 वाजून गेले, मग 8 आणि शेवटी 9:30 वाजले. तेव्हा ती थकलेली सुवर्णा स्वतःसाठी नाश्त्याची प्लेट घेऊन बसली. तिच्या ताटात पोहे, उत्तप्पा आणि बेसनची पोळी पाहून मयुरीने तोंड वाकडं करत म्हटलं, वहिनी, तुम्ही किती खाता हो? एवढं सगळं एका वेळी मला तर जमणार नाही. सुवर्णा हसली आणि आपल्या ताटाकडे पाहत म्हणाली, ताई, हे सगळं शिल्लक राहिलंय, आता फेकून द्यावं का मग? मी तर माझ्या आवडीचं काही बनवलंही नाही, तरीसुद्धा सगळ्यांचं लक्ष माझ्या ताटातच आहे. मयुरीने चिडून उत्तर दिलं, तर मग स्वतःच्या मनासारखं बनव ना, आम्ही कधी मनाई केली होती का? सुवर्णा शांत पण ठाम आवाजात म्हणाली, ताई, आता जर तुम्ही इथून गेला तर मी निवांत नाश्ता करू शकते. तुम्ही असंच डोक्यावर बसून राहणार असाल ना तर माझ्याकडून काही खाल्लं जाणार नाही. मयुरीने तोऱ्यात उत्तर दिलं, मी जातेच. फक्त एवढंच सांगायला आले होते की आधी थोडं दूध गरम करून द्या, माझ्या मुलाला दूध प्यायचं आहे. सुवर्णा थकलेल्या आवाजात म्हणाली, दूध तुम्हीही गरम करू शकता ना ताई? किती वेळ लागतोय त्याला? मी सकाळी 5 वाजल्यापासून उठले, सतत कामच करतीये, आता थोडा श्वास घेऊ द्या की. मयुरीने लगेच आईकडे वळून नाटकी आवाजात म्हटलं, आई, काय नाजूक परी आणली आहेस तू, थोडं काम केलं तर थकली म्हणतीये, आता मुलासाठी दूध गरम करायलाही नकार देतीये. सुनंदाताई लगेच म्हणाल्या, काय गं सुवर्णा, दूध गरम करून देऊ शकत नाहीस का? लहान बाळ आहे, त्याच्याशीही वैर आहे का तुझं? सुवर्णा आपल्या ताटाकडे बोट दाखवत म्हणाली, आई, मी अजून नाश्ता सुरूही केलेला नाही. सकाळी 5 वाजेपासून उठली मी, मला भूक लागली नाही का? सुनंदाताई चिडून म्हणाल्या, जितका वेळ तू बोलण्यात घालवते आहेस तितक्यात तर दूध गरम करून झालं असतं. तेव्हा सुवर्णा डोळ्यात निर्धार आणत म्हणाली, आई, ताई पण इतक्या वेळपासून इथंच उभ्या आहेत, तितक्यात त्यांनीही आपल्या मुलाचं दूध गरम करून दिलं असतं ना. मयुरीने दोन्ही गालांवर हात ठेवत नाटकी चेहरा केला. अरे बापरे आई, 2 दिवस झाले यांना घरात येऊन, पण बघा यांचे तोरे, जणू आम्ही हिला नोकराणीप्रमाणे ठेवले आहे. तेवढ्यात प्रकाशराव खोलीतून बाहेर आले आणि ठाम आवाजात म्हणाले, सुनबाईची काही चूक नाही, ती बरोबर बोलतीये. ती पण नाश्ता करत आहे ना? तुझ्या मुलाचं दूध तूही गरम करू शकतेस.
तिच्यावर जबरदस्ती कशाला करतेस? सुनंदाताई लगेच म्हणाल्या, चल बाळ, बाटली दे मला, मीच दूध गरम करते. शेवटी माझा नातू आहे ना, मला त्याची काळजी आहे. या माम्या असतातच अशा, स्वतःच्या भाचा भाचींना नेहमी डोळ्यात खटकतात. सुवर्णा काही न बोलता शांतपणे आपला नाश्ता करू लागली. आता तिला कोण काय बोलतंय याचं काही नव्हतं. मनोमन तिनं विचार केला, जर आज मी नाश्ता सोडून उठले असते तर असंच रोज घडत राहिलं असतं. आता तरी यांना कळलं की मी माझं जेवण सोडून कधीच उठणार नाही. आणि ती हलकंसं हसली. तिच्या चेहऱ्यावर एक आत्मविश्वासाचं तेज होतं, जणू सांगत होती, आज मी शांत आहे पण कमकुवत नाही. संध्याकाळी अनिल घरी आला. सुनंदाताई चहाचा घोट घेत म्हणाल्या, अनिल बाळा, आज मी तुझ्या बायकोची करामत सांगते, ऐक तिनं काय केलंय दिवसभर. अनिल मोबाईल स्क्रोल करतच शांतपणे म्हणाला, आई, तूच पसंत करून आणली आहेस तिला, आता तूच सांभाळ, मला या गोष्टी सांगू नकोस. तेव्हा मयुरीने चिडून अनिलच्या डोक्यावर हलकासा फटका मारत म्हटलं, अरे आई, तुला सांगणार नाही तर मग कोणाला सांगणार? तुझी बायको आहे ती, तिच्यावर नियंत्रण ठेवायला शिक. अनिलनेही खट्याळपणे बहिणीच्या डोक्यावर फटका देत म्हटलं, हे बघ मयुरी, डोक्यावर मारत बोलू नकोस. आणि दुसरं म्हणजे सुवर्णा काही दागिना नाहीये की मी तिला सांभाळून ठेवेन. आईला काय योग्य आहे ते समजतं आणि सुवर्णालाही समजतं, म्हणून मला या घरगुती वादांमधून दूर ठेवा. लग्नाआधी तुम्हीच लोक म्हणत होता ना, मुलगी गुणी आहे, संस्कारी आहे, आता काय बिनसलंय आई? मयुरी, तुम्हा दोघींना एकदाच सांगतो, सासवा सुना ननंद भावजाईच्या गोष्टी माझ्यापर्यंत आल्या नाही पाहिजेत. आणि हेच मी सुवर्णालाही पहिल्याच दिवशी सांगितलं आहे. घरातल्या वादांपासून मला दूर ठेवा. आता तुम्हीच ठरवा तिला कसं हँडल करायचं. एवढं बोलून अनिल उठून आत गेला. हे सगळं ऐकून सुवर्णा स्वयंपाकघरात काम करत हसत होती. ती मनात म्हणाली, बरं झालं, निदान नवरा बायकोमध्ये या गोष्टींवरून भांडण तरी होणार नाही. अनिल माझंही ऐकणार नाही आणि आपल्या आईचं आणि बहिणीचं सुद्धा ऐकणार नाही, म्हणजे शांतता राहील. रात्री सगळे डायनिंग टेबलवर बसले. मयुरी ताटाकडे पाहत कुरकुरली, वहिनी हे काय आहे गं, असं साधं जेवण? आई काहीतरी स्पेशल बनवायला सांगायला हवं होतं ना. काही दिवसांनी मला सासरी जायचंय, तिथं असं खाल्लं जाणार आहे का? सुवर्णा तयार होतीच त्या टोमण्यांसाठी. ती शांतपणे म्हणाली, ताई आज डाळ भात आहे, भेंडीची भाजी आहे, घरगुती साधं पण पौष्टिक जेवण आहे. आणि हे घर आहे ताई, हॉटेल नाही जिथं प्रत्येकाच्या मनाप्रमाणे डिश बनवली जाईल. सकाळी सगळ्यांच्या मर्जीचा नाश्ता बनवला आणि उरलेलं मी खाल्लं. आता तरी हे नाटक थांबवा. तुम्ही तुमच्या घरीही असंच खात असाल ना? इथं आलात की नाटकं सुरू. मयुरी संतापून खुर्चीवरून उठली. वहिनी, मला असं उलट बोलू नका बरं का, दोन वाजवून देईन कानाखाली. सुवर्णा लगेच बांगड्या मागे सारत डोळे मोठे करत म्हणाली, मग माझे हात बांधले आहेत का ताई?
प्रकाशराव मध्येच उठले आणि जोरात म्हणाले, दोघीही शांत व्हा. मांजरीसारखं भांडताय काय? मयुरी, जे काही बनवलं आहे ते गपचूप खा. उलट विचार कर, तुझ्या सासरी नणंद आली आणि अशा रीतीने वागली तर तुला बरं वाटेल का? मयुरीचा राग आवरेना. मला नाही खायचं हे जेवण. मी माझ्यासाठी बाहेरून ऑर्डर करते. अनिल गप्पच बसून जेवण करत होता. सुवर्णा त्याच्याकडे पाहत हसून म्हणाली, ऐकलत का जरा? तुमच्या भाऊजींना फोन करा. अनिलने कपाळावर आठ्या आणल्या. भाऊजींना का? सुवर्णा मृदू आवाजात म्हणाली, कारण तुमच्या बहिणीने ताटातलं जेवण ठेवलं आहे, ते आता कोण खाणार? सकाळी शिळं जेवण तर कोणीही नाही खाणार. मग चला, भाऊजींना बोलवा, ते तरी जेवतील. मयुरी संतापली. माझ्या नवऱ्याला यात ओढायची गरज नाही. सुवर्णा तिच्या ताटाकडे इशारा करत म्हणाली, तुमचं ताट रिकामं करा आधी. बाहेरून जेवण मागवायचं नाही. आणि ज्या दिवशी ऑर्डर करायचं मन असेल त्या दिवशी आधीच सांगून ठेवा. चला आता सगळ्यांनी आपलं जेवण संपवा. मयुरीकडे आता पर्याय नव्हता. तिनं नाईलाजाने आपल्या ताटातलं जेवण संपवलं. घरभर शांतता पसरली होती आणि त्या शांततेत सुवर्णाच्या आत्मविश्वासाचा आवाज दडलेला होता. मी वागते पण मोडत नाही. जेवण झाल्यानंतर सगळेजण आपापल्या खोलीत निघून गेले. तेव्हा प्रकाशराव स्वयंपाकघरात सुवर्णाजवळ येत म्हणाले, सुवर्णा बाळा, मला वाटतं या मायलेकींना तूच सरळ करू शकतेस. तू जे केलंस ते अगदी बरोबर केलंस, पण पुढे असं बघ, कामही झालं पाहिजे आणि घरात कोणाला वाईटही वाटता कामा नये. सुवर्णा भांडी धूत म्हणाली, हो बाबा, मी ही गोष्ट नक्की लक्षात ठेवेन. तिनं सगळं स्वयंपाकघर आवरून घेतलं आणि खोलीत गेली. अनिल आपला लॅपटॉप समोर ठेवून काम करत होता. ती हळूच बेडवर बसली आणि म्हणाली, ऐकलत का? जर तुम्ही थोडेसे मोकळे असाल तर मी तुमच्याशी थोडं बोलू का? अनिल नजरेत न पाहता कीपॅडवर बोट चालवत म्हणाला, जर गोष्ट तुझ्या सासू सुनेची किंवा नणंद वहिनीची संबंधित असेल तर माझ्याशी बोलायची काही गरज नाही. हे ऐकून सुवर्णा काही क्षण शांत बसली. मग मनात काहीतरी ठरवत म्हणाली, ताईच्या सासरी कोण कोण असतं बरं? अनिलने डोळे स्क्रीनवरून न हटवता उत्तर दिलं, मयुरीच्या सासरी तसं पाहिलं तर लोक बरेच आहेत, पण सगळे एकाच मापाचे. कुणालाच शिष्टाचार नाही, नीट बोलायला कोण तयार नाही. म्हणूनच मयुरी बहुतेक वेळा इथेच राहते. तेवढ्यात सुवर्णा मनातच पुटपुटली, म्हणजे आता मला रोज यांना सहन करावं लागणार. अनिलने तिरक्या नजरेने तिच्याकडे पाहत विचारलं, काय म्हणालीस तू आता? म्हणजे काय अर्थ झाला याचा? सुवर्णा बनावटी हसत म्हणाली, काही नाही, माझ्याच मनाशी बोलत होते. ती मनोमन म्हणाली, आज फक्त सुरुवात आहे. पुढे ही आई मुलगी अजून काय काय करतील कोण जाणे, पण मला त्यासाठी तयार राहावं लागेल.
मयुरीनेही लगेच आपले आणि मुलाचे ढीगभर कपडे आणून दिले. सुवर्णाने सगळे कपडे मशीनमध्ये टाकले, कारण मशीन फुल ॲटोमॅटिक होतं. तिला फार काही करावं लागलं नाही. कपडे धुतले गेले आणि वाळत घालायची वेळ आली. सुवर्णा म्हणाली, ताई 4 बादल्या कपडे आहेत, चल ना आपण दोघी मिळून गच्चीवर पटकन वाळत घालून येऊ. मयुरीने ताबडतोब चेहरा वाकडा केला. मी नाही जाणार गच्चीवर, एवढं ऊन आहे, मला टॅनिंग होईल. हे ऐकताच सुवर्णा कमरेवर हात ठेवून तिला पाहत म्हणाली, अच्छा, म्हणजे तुम्हाला टॅनिंग होईल आणि मला काही होणार नाही का? हे विसरू नका ताई, यात तुमचे कपडे जास्त आहेत, म्हणूनच शांतपणे माझ्याबरोबर चला. पण मयुरी हट्टाने बसलीच. तेव्हा सुवर्णानं चारही बादल्या अंगणात ठेवल्या आणि मयुरी व तिच्या मुलाचे कपडे वेगळे करायला सुरुवात केली. मयुरीने रागाने जवळ येत विचारलं, हा काय प्रकार आहे? तुम्ही काय करताय? सुवर्णा शांतपणे म्हणाली, तुमचे आणि मुलांचे कपडे वेगळे करते, कारण मी ते वाळत घालणार नाही. 2 बादल्या तुमच्या आणि मुलांच्या कपड्यांच्या आहेत आणि आम्ही चौघांचे फक्त 2. जर तुम्हाला तुमचे कपडे वाळत घालायचे असतील तर चुपचाप माझ्याबरोबर चला. मयुरीने आपल्या आईकडे पाहून तक्रारीच्या सुरात म्हटलं, आई पाहतेस ना हिला. सुनंदाताई लगेच म्हणाल्या, सुनबाई हे काय बोलणं झालं? तुला गच्चीवर कपडे वाळत घालता येत नाहीत का? तू जरा जास्तच नाजूक कळी बनतीयस आता. सुवर्णाने सासूकडे पाहत ठाम आवाजात उत्तर दिलं, नाजूक कळी तर तुमची मुलगी बनते आहे आई. मी तर गच्चीवर चालले, पण इतक्या उन्हात मी 4 बादल्या कपडे कसे टाकू? आणि जर तुमच्या मुलीला टॅनिंग होत असेल तर मला नाही होणार का? तेवढ्यात प्रकाशराव गेटमधून आत आले. वरंड्यात ठेवलेल्या बादल्या पाहून ते चकित होऊन म्हणाले, या बादल्या इथे रस्त्यात का ठेवल्यात? सुवर्णा लगेच म्हणाली, बाबा मी ताईंना सांगत होते की माझ्याबरोबर गच्चीवर कपडे वाळत घालायला चला, पण त्या तयारच होत नाही. प्रकाशराव थोडे कठोर स्वरात आपल्या मुलीकडे वळले, मयुरी तू का जात नाहीस? एवढ्या कडाक्याच्या उन्हात सुवर्णा एकटी कपडे सुकवणार का? तिला मदत करायला तुझा हात गळला आहे का? मयुरी काही बोलायच्या आतच सुनंदाताई मध्येच म्हणाल्या, मुली पाहुण्या असतात आणि सुवर्णा तू पाहुण्यांकडून काम करून घेत आहेस? तुला लाज वाटत नाही का? तुझ्या आईने तुला शिकवलं नाही का? घरातल्या मुली पाहुण्या असतात, त्यांना काम लावत नाही. तेव्हा सुवर्णा शांतपणे म्हणाली, माझ्या आईने शिकवलंय आई. ती म्हणायची, पाहुणे 2 दिवसाचे असतात, पण जर ते 4 दिवसाहून जास्त राहिले तर ते घराचेच हिस्सेदार होतात. तसं पाहिलं तर ताई ह्या घराचाच भाग आहेत, मग आपल्या घरातलं काम करायला कसली लाज? आता तुम्हीच सांगा, ताईंना इथे येऊन किती दिवस झाले? सुनंदाताई काही क्षण गप्प राहिल्या. त्यांनी एक कटाक्ष मयुरीकडे टाकला. मयुरीने पटकन बादली उचलली आणि दात ओठात चावत म्हणाली, आता काय उभी राहिलीस, मी निघालेच ना गच्चीवर. सुवर्णाही तिच्या मागोमाग गेली.
मयुरीने चिडचिडपणाने सगळी कपडे वाळत घातली आणि खाली आली. तिच्या मनात सुवर्णाविषयी प्रचंड राग उसळला होता, पण तिला काही समजत नव्हतं. कारण ती जेव्हाही सुवर्णाविरुद्ध काही योजना आखायची तेव्हा शेवटी सगळं उलटं तिच्याच अंगावर पडायचं. एके दिवशी सुवर्णानं सगळं स्वयंपाकघर आवरून बाहेर यायचा अवधी झाला नाही, तोच मयुरीने खोलीतील खरकटी भांडी आणून सिंकमध्ये ठेवली. सुवर्णा ते पाहते इतक्यात मयुरी वळली व सुवर्णा तिचा हात पकडत म्हणाली, थांबा ताई, हे सिंक आत्ताच मी रिकामं केलं होतं. इथं एकही भांडं नव्हतं. तुमच्या खोलीत दिवसभर भांडी पडून असतात आणि तुम्ही ती आता आणून ठेवताय. मी एकदाच भांडी घासते, त्यामुळे ही तुमची भांडी तुम्हीच धुवून ठेवा. मयुरी हात झटकत रागाने ओरडली, मी का भांडी घासू? मी कोणाची नोकर आहे का? सुवर्णा देखील ठाम आवाजात म्हणाली, मीही कोणाची नोकर नाही. आता जो सिंकमध्ये भांडे ठेवेल त्यानेच ती धुवायची. तुमच्या सासरहून मी नोकराणी म्हणून आलेली नाही. आणि इथून पुढे प्रत्येकाने आपलं ताट स्वतः धुवायचं. सुवर्णा मयुरीसमोर ठाम उभी राहिली. ती गेली नाही. मयुरीलाही जाऊ दिलं नाही. शेवटी मयुरीला नाईलाजानेच आपलं ताट धुवावं लागलं. ताट धुवून ती सरळ सुनंदाताईंच्या जवळ आली आणि रडवेल्या स्वरात म्हणाली, आई, ही स्वतःला काय समजते माहीत नाही. 2 महिने झाले या घरात येऊन आणि आता हिचा रंग दाखवायला लागली आहे. आई बघ ना, माझ्याकडून काम करून घेते. सुनंदाताई तिचा हात थोपटत म्हणाल्या, शांत हो बाळा, आज अनिलला येऊ दे, त्याच्याशी मीच बोलते. तोच त्याच्या बायकोला सरळ करेल. मयुरी नाक पुसत म्हणाली, आई, काही उपयोग नाही, तो काही बोलणार नाही. तो तर पूर्ण बायकोचा बैल झालाय. त्या दिवशी ऐकलं नाहीस का, मला या घरच्या वादांपासून दूर ठेवा असं म्हणत होता. सुनंदाताई चिडून म्हणाल्या, तरीही मी बोलणारच. गरज पडली तर सुवर्णाच्या आईवडिलांनाही बोलवते. त्यांनाही कळू दे त्यांच्या मुलीचं वागणं. मयुरी लगेच म्हणाली, हो आई, नक्की बोलव त्यांना. त्यांनाही पाहू दे त्यांची मुलगी या घरात काय तमाशा करते. तेवढ्यात सुनंदाताईंनी फोन हातात घेतला. त्यांनी सुवर्णाच्या माहेरी कॉल लावला आणि संध्याकाळी घरी येण्यास सांगितलं. संध्याकाळ झाली होती तेव्हाच सुवर्णाच्या माहेरचे लोक घरी आलेत. अनिलही त्याचवेळी ऑफिसवरून परतला होता. सगळे हॉलमध्ये एकत्र बसले होते. सुवर्णाची आई शांतपणे म्हणाली, विहीनबाई, तुम्ही आम्हाला असं अचानक बोलवलं, काही खास कारण आहे का? तेवढ्यात मयुरी अचानक उभी राहिली आणि उंच आवाजात म्हणाली, काकू, आई काही सांगणार नाही, मीच सांगते. तुम्ही तुमच्या मुलीला कसले संस्कार दिलेत बरं? तिचं रोजचं काम म्हणजे आपल्या नंदेला कामाला लावणं. ती मला भांडी घासायला लावते, गच्चीवर कपडे वाळत घालायला लावते, कपड्यांच्या घड्या घालायला लावते आणि एवढंच नाही, मला बाहेरून काही खायचं असेल तर तेही ऑर्डर करू देत नाही. वरून माझ्याशी उर्मटपणे वागते. हॉलमधलं वातावरण क्षणभर स्तब्ध झालं. सुवर्णाची आई थोडा वेळ गप्प राहिली आणि मग शांतपणे ठाम आवाजात म्हणाली, मयुरी बाळा, मला हे सांग, माझी मुलगी खरंच दिवसभराची भांडी तुला घासायला लावते का? सगळ्यांचे कपडे तुलाच घडी करायला लावते का? गच्चीवर सर्वांची कपडे वाळत घालायला तू एकटीच जातेस का? माझी मुलगी दिवसभर काहीच करत नाही असं तुला वाटतं का? बरं, त्या सगळ्या गोष्टी सोडून दे. तुझं लग्न झालंय, 2 मुलं आहेत, म्हणजे स्वतःचं कुटुंब आहे. 2 महिने झाले तू माहेरी राहते आहेस, पण या 2 महिन्यात तू घरातलं एखादं काम तरी केलं आहेस का? हे तुझं घर नाही का? मग घर कामात थोडा हातभार लावलास तर त्यात गैर काय आहे? मयुरी चिडून अनिलकडे पाहत म्हणाली, अजून किती अपमान सहन करायचा आहे तेही सांग ना. तेव्हा अनिलचा संयम सुटला. तो रागाने उठून म्हणाला, सगळ्यांना इथे बोलवण्याआधी मला एकदा तरी विचारलं होतं का? आणि मयुरी, तू तुझं खरकटं ताट धुतलंस, त्यात एवढं काय मोठं झालं? आणि राहिली गोष्ट जेवणाची, जेव्हा सुवर्णा स्वयंपाक करत असते तेव्हा तू का नाही सांगत की मला बाहेरचं खायचं आहे? जेवण तयार झाल्यावरच का सांगतेस की मी बाहेरून ऑर्डर करेन? आणि हो, मामी चुकीचं बोलत नाहीत. 2 महिने राहिलेला पाहुणा पाहुणा राहत नाही, तो घराचाच एक भाग बनून जातो. मयुरीचा चेहरा लाल झाला. ती सुवर्णाकडे वळून तावातावाने म्हणाली, तुला मिळालं समाधान? माझ्या भावाला वश करून घेतलंस, हेच तुला हवं होतं ना? आमच्यात फूट पाडणं? सुवर्णा उठून उभी राहिली. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण आवाज ठाम होता. ताई, मी खूप सहन केला आहे. यापुढे मात्र मी गप्प बसणार नाही. मी आजवर तुमच्या भावाला कधीच तुमच्या विरुद्ध काही बोलले नाही. तुमच्या सासरच्यांचे रोज व्हिडिओ कॉल येतात, तुम्ही सगळ्यांशी बोलता, मग तुम्ही तुमच्या घरी का जात नाही? आता तुम्ही असं करा, तुमच्या सासरी परत जा. इथून पुढे मी तुमचं कोणतंही काम करणार नाही. पण सगळ्यात मोठी चूक तुम्ही केली, माझ्या आईवडिलांना या प्रकरणात ओढून. मयुरी पाय आपटत रागाने ओरडली, हो जातेच मी, मलाही आवडत नाही इथं राहायला. यापेक्षा माझं सासरच बरं. सुवर्णा शांतपणे म्हणाली, मी तुम्हाला कधी म्हटलं होतं का की इथेच राहा? मयुरी संतापून खोलीत गेली. दार जोरात आपटून बंद केलं आणि रागाने आपली बॅग भरू लागली. मग आईकडे आली आणि म्हणाली, आई मी निघते. तेवढ्यात अनिलने आपल्या आईकडे कटाक्ष टाकला. त्याच्या लालबुंद डोळ्यांकडे पाहून सुनंदाताई काही क्षण गप्प राहिल्या. नंतर शांतपणे म्हणाल्या, हो बाळा, मुली त्यांच्या सासरीच चांगल्या वाटतात, तेच त्यांचं खरं घर असतं. असं म्हणून सुनंदाताईंनी मयुरीला आतमध्ये नेलं आणि समजावत म्हणाल्या, बाळा, माहेर तेव्हाच टिकतं जेव्हा दादा वहिनीशी संबंध नीट असतात. मी तुझ्या प्रत्येक चुकीवर पांघरून घालायचा प्रयत्न केला, पण आता अनिलची बायको तुला तसं काही करू देणार नाही. म्हणून जाण्यापूर्वी तुझ्या वहिनीशी प्रेमाने बोल, असं भांडून जाऊ नकोस, कारण आमच्यानंतर तुला याच घरात परत यायचं आहे. हे ऐकून मयुरीच्या डोळ्यात अश्रू दाटले. ती बाहेर आली आणि सुवर्णाच्या गळ्यात पडून म्हणाली, माझ्याकडून ज्या चुका झाल्या त्यांना माफ कर, पण माझं माहेर कधीही तुटू देऊ नकोस. सुवर्णाही ओलसर डोळ्यांनी म्हणाली, अजिबात नाही ताई, मला फक्त तुम्हाला योग्य मार्ग दाखवायचा होता. तुम्हाला तुमची चूक समजली इतकंच माझ्यासाठी पुरेसं आहे. तुमचं माहेर नेहमीच तुमच्यासाठी सज्ज राहील. हे ऐकून मयुरीच्या चेहऱ्यावर हलकंसं स्मित उमटलं. तिनं सुवर्णाचा हात घट्ट धरला आणि काही क्षण शांततेत गेले. नंतर ती आनंदाने आपल्या सासरी परत गेली. प्रेक्षक मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सुवर्णा तिच्या नंदेसोबत जे काही वागत होती ते बरोबर होतं की चुकीचं होतं? तुमचं मत मांडायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.